मानवी आप भेट आपण घेतली काय नेमकी चर्चा झाली आणि त्यांना आपण आमंत्रण दिलेलं भाजपकडून राष्ट्रवादी आदरणीय सोलापूरचे आपले दिलीप माने साहेब आमचे सहकारी मित्र आहेत त्या दादांचे समर्थक आहेत दादांवर त्यांचं खूप मोठं प्रेम आहे परवाच आमची त्यांची भेट झाली परंतु ती भेट आमची खाजगी असल्याने त्यामध्ये राजकीय कुठल्या प्रकारची चर्चा झाली नाही त्या भेटीमध्ये मी होतो आनंदचंदन शिव होते आमचे किसन भाऊ जाधव होते त्याचबरोबर जुबेर बागवान होते आम्ही सर्वजण एकत्र एका वेगळ्या आमच्या खाजगी विषयासाठी चर्चा करण्यासाठी गे त्यांच्याकडे गेलेलो होतो परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झालेली नाही मुळातच दिलीप माने आणि दादांचे संबंध अनेक वर्षापासून चांगले आहेत ते स्वतः डायरेक्ट बोलू शकतात एकमेकांशी त्यामुळे आम्ही त्यांना प्रस्ताव देण्यासारखा त्या विषय नव्हता परंतु आम्ही आमच्या खाजगी एका गोष्टीसाठी त्यांच्याशी चर्चा केली आहे निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरामध्ये वाढण्याकरिता आम्ही सर्व दारा खुले खुले आहेत आम्ही सर्व पक्षीय लोकांशी चर्चा भी करतोय बोलतोय दादांचा विचार सर्वत्र पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी भक्कम करण्यासाठी आम्ही पन्नास पारचा नारा दिलेला आहे एकशे दोन उमेदवार दो आम्ही उभं करणार अशी आमची घोषणा देखील केलेली आहे परंतु या सगळं करताना आम्हाला अनेक जे लोक भेटतात आमच्यासोबत येतात त्यांना आम्ही घेऊन जाण्याचा विचार करतोय आम्ही महायुती करण्याकरता होण्याकरता आमचे दारं सर्व सर्वजण खुलेच असणार आहेत परंतु नाही झाली ते नाही झाली तर आ दादांच्या आदेशानुसार सर्व, आम्ही सर्वच शेट लढवण्यासाठी आम्ही सक्षम पद्धतीने प्रयत्न करतोय माझ्यासोबत माझे सहकारी <coughs> खरडमल साहेब असतील तर आनंददादा असतील त्याचबरोबर दाद भाऊ असतील जुभेरबाई असतील तौफिकबाई असतील हे सर्व नेते मंडळी आपापल्या भागामध्ये आपापल्या परिसरामध्ये अनेक लोकांच्या संपर्कात आहेत अनेक लोकांपर्यंत पोहोचत आहेत जास्तीत जास्त आपले कसे त्याकरता सर्वजण आम्ही सामूहिक प्रयत्न करत आहोत आपण म्हणताय की दिलीप माने आणि संबंध चांगले या अगोदर चर्चा होती की दिलीप माने राष्ट्रवादीमध्ये जातील परंतु आता भाजपाने त्यांचा अजून देखील प्रवेश केलेला नाही तुम्ही पक्षवादीसाठी त्यांना पक्षामध्ये येण्यासाठी काय आमंत्रण देणार नाही आता तुम्हाला सांगितलं की आदारांचे संबंध पूर्वीपासून चांगले आहेत मी त्यांना निमंत्रण देण्यात का मला वाटत नाही कि त्यांना सांगावं कारण ते स्वतःच बोलू शकतात एकमेकांशी त्यांचं जर ते बोलणं झालं तर आम्ही ते आले तर आम्ही त्याचं स्वागतच करू परंतु परवाची परवाची जी भेट होती आम्ही आमच्या खाजगी गोष्टीसाठी घेतलेली होती काय प्रतिक्रिया आमच्या खाजगी गोष्टीसाठी आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो ते पक्षामध्ये येतील किंवा नाही येतील तो त्यांचा प्रश्न आहे ते तो स्वतः निर्णय घेतील आणि दादा संबंध अतिशय चांगले आहेत ते स्वतः बोलू शकतात एकमेकांशी असं काय आम्ही सांगावं असं काय त्यांना गरज वाटत नाही मला परंतु एक चांगला नेता सोलापूर शहरामधलं माने आहेत त्यांची खूप मोठी ताकद देखील आहे आम्ही त्यांच्या त्यांनी पक्षामध्ये आलं तर आमचं स्वागतच करू त्याचा काही विषयच नाही